मी आता आलोय जगातल्या सर्वाधिक पावसाची जागा शोधण्यासाठी. cherrapunji ला जगातला सर्वाधिक पाऊस पडतो असं बोललं जातं आणि ते खरं सुद्धा आहे. पण त्याचबरोबर अजून एक दुसरं ठिकाण आहे, ते शोधायला आलोय. ते ठिकाण आहे इथं. जगातला सर्वाधिक पाऊस जो आहे तो जसा cherrapunji ला पडतो, त्याचबरोबर इथं दिलेलं आहे mawsynram, the wettest place on the earth. अगदी बरोबर आहे. आपल्याकडे असं सांगितलं जातं की cherrapunji ला जगातला सर्वाधिक पाऊस पडतो आणि इथं सुद्धा म्हटलेलं आहे mawsynram, the wettest place on the earth. तर हा काय प्रकार आहे? cherrapunji ला सर्वाधिक पाऊस पडतो का मोसिनरामला? त्यातली गंमत अशी आहे, आपण आहोत meghalaya मध्ये. meghalaya हा जगातला सर्वाधिक पाऊस पडणारा प्रदेश, भारतातलं एक अतिशय महत्त्वाचं राज्य. पण ते असताना फक्त एकाच ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो असं नाही आहे, तर काही ठिकाणी काही वर्षांमध्ये cherrapunji ला सर्वाधिक पाऊस पडतो तर काही वर्षांमध्ये मोसिनरामला सर्वाधिक पाऊस पडतो. जर आपण आकडेवारी पाहिली तर वार्षिक सरासरी आकडेवारी असं सांगते की cherrapunji ला अकरा हजार सातशे मिलीमीटर इतका पाऊस वर्षाला पडतो आणि मोसिनरामला आकडेवारी असं सांगते अकरा हजार आठशे मिलीमीटर इतका पाऊस वर्षाला पडतो. पण हा झाला सरासरी पाऊस. कधी इकडं जास्त पाऊस पडतो कधी तिकडं. पण एकूण cherrapunji बद्दलचं जर रेकॉर्ड आहे, आत्तापर्यंत cherrapunji समजलं जातं आणि कधी कधी इथला जास्त पाऊस पडतो, त्यामुळे कुठेही म्हटलात तरीसुद्धा हे दोन्ही प्रदेश किंवा हे दोन्ही जी ठिकाणं आहेत ही एरियली खूप जवळ आहेत. त्यांचं जर अंतर पाहिलं तर आता हे mawsynram आपण cherrapunji बद्दलही थोडंसं बघूयात, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की हे नेमकं असं कसं. आता मी तुम्हाला दाखवतोय की हे ज्या डोंगर रांग आहेत, ही पहिली डोंगर रांग ओलांडली की त्याच्यानंतरची जी रांग आहे त्याच्या पलीकडं cherrapunji आहे. म्हणजे इथं ज्या सगळ्या डोंगर रांगा आहेत या सगळ्यांचा परिणाम म्हणून मुख्यतः इथं जास्त पाऊस पडतो. आता या पावसाबद्दल जगातला सर्वाधिक पाऊस इथं पडण्याचं जे कारण आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण इथं आहोत, meghalaya उंचावर आहे, त्याच्या खाली बांगलादेश आहे आणि बांगलादेशच्या खाली बांगलादेशच्या दक्षिणेला बघितलं तर अखंड असा बंगालचा उपसागर आहे. होतं असं की बंगालच्या उपसागरावरनं खूप मोठ्या प्रमाणात बाष्प घेऊन वारे येतात आणि हे वारे म्हणजे आपले मान्सूनचे वारे. येणारे वारे मोठ्या प्रमाणात बाष्प आणतात. ते बाष्प आणल्यानंतर बांगलादेश हा पूर्णपणे समुद्र सपाटीला आहे. बांगलादेशच्या नंतर हे सगळे वारे जेव्हा भारताकडे येतात तेव्हा पहिल्यांदा त्यांना अडथळा निर्माण होतो तो meghalaya मध्ये असलेल्या खासी, गारो आणि जंतिया या टेकड्यांचा. जवळजवळ हजार ते बाराशे मीटर उंचीच्या या टेकड्या वारा आलेला, त्याच्यासोबत बाष्प आहे आणि हे सगळा वारा वर सरकतो, कारण मध्ये या सगळ्या टेकड्यांचा अडथळा आहे. जेव्हा वारा, बाष्प असलेला वारा वर सरकतो तेव्हा त्याच्यामध्ये बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते आणि खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तेच कारण आहे की जगातला सर्वाधिक पाऊस हा meghalaya मध्ये का पडतो ते. जसं हे एक कारण आहे मोठ्या प्रमाणात वारा बाष्प घेऊन येणार आणि त्याच्यामध्ये असलेला अडथळा, त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इथं पडणारा जो सगळा पाऊस आहे तो पुन्हा बांगलादेशमध्ये जातो, पुन्हा त्याचं बाष्पीभवन, बाष्प मिळण्यासाठी ते पाणी उपलब्ध होतं, हे आहे. तसंच जर आपण बघितलं तर हा सगळा भाग हा उंच सखल दऱ्या खोऱ्यांचा आहे. याच्यामधून अनेक अशा घळी आहेत, त्या घळींमधून सुद्धा या वाऱ्याला थंडावा मिळतो आणि पाऊस पडण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. अशा प्रकारे जर आपण बघितलं तर cherrapunji असेल, mawsynram असेल, ही दोन्ही ठिकाणं जगातल्या सर्वाधिक पावसाची म्हणून ओळखली जातात. त्याच्यामुळं हे जास्त का ते जास्त असा वाद घालण्यापेक्षा कधी mawsynram पुढं आहे, कधी cherrapunji पुढं आहे, अशी ही पावसाची गंमत, जगातल्या सर्वाधिक पावसाची गंमत. आपण meghalaya मध्ये आहोत. meghalaya मध्ये अशा अनेक गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी आहेत. Bhavtalसोबत आपण लोकांना घेऊन या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करून घेतो, नवनवीन गोष्टी उलगडण्याचा प्रयत्न करतो. निसर्ग जो आहे, इथली जिओलॉजी आहे, इथलं हवामान आहे, इथली बायोडायव्हर्सिटी आहे, ही सगळी समजून घ्यायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे जर समजून घ्यायचं असेल, उलगडायचं असेल तर Bhavtalशी जोडलेले राहा आणि Bhavtalसोबत meghalaya आणि देशातले वेगवेगळे भाग एक्सप्लोअर करण्यासाठी जरूर सहभागी व्हा. Thank you.